बघा, एक आगगाडी एक समान वेगाने चालीने 360 किलोमीटर अंतर जाते, परंतु तिचा वेग 15 किलोमीटर प्रतितास वाढवल्यास तेवढेच अंतर जाण्यास 2 तास त्या आगगाडीला कमी लागतात. तर गाडीचा सुरुवातीचा वेग किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? काही प्रश्न बाय ऑप्शन सोडवण्याची कला क्लुप्ती अवगत करा. जसं की एकूण अंतर 360, उदाहरणार्थ पूर्वीचा वेग 45 किलोमीटर प्रति तास, हा भाग जर दिला तर 8 न जातो, अर्थात 360 किलोमीटर अंतर 45 किलोमीटर प्रति तास वेगानं जाण्यासाठी आगगाडीला 8 तास लागतात. आता गणित म्हणते तिचा वेग 15 किलोमीटर प्रति तासने वाढवल्यास, म्हणजे पूर्वीचा वेग 45, त्यामध्ये 15 किलोमीटर प्रति तास वाढ, बेरीज 60 किलोमीटर प्रति तास. गाडीचा वेग जर का 15 किलोमीटर प्रति तासने वाढवला तर तेवढेच अंतर जाण्यास 2 तास त्या आगगाडीला कमी लागतात. लागतात का बघा, अंतर 360, आता नवीन वेग 60, शून्यला शून्य गेलं आणि 6 6 36, इथं 360 किलोमीटर अंतर 60 किलोमीटर प्रति तास या वेगानं कापण्यासाठी 6 तास लागत आहेत आणि 8 आणि 6 हा फरक 2 तासाचा येताना दिसतो. म्हणून गाडीचा सुरुवातीचा वेग किती? त्याचं उत्तर गाडीचा सुरुवातीचा वेग लेकरांनो 45 किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.